नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. आज मी थोडीशी लवकरच उठले होते. उठल्यानंतर मी माझं अंथरूण काढलं आणि ब्रश करून खाली चालायला गेले. चाललं की माइंड पण फ्रेश राहतो आणि आपलं एक्सरसाइज पण होते. चालून आल्यानंतर मी गरम पाणी पिऊन मी नाश्ता बनवायला घेतला. आज आम्ही नाश्त्याला उपमा बनवला होता, पण नाश्ता करण्या अगोदर म्हटलं झाडांना पाणी घालून घ्यावं. सगळ्यात अगोदर मी सुकलेली गुलाब कट केली नवीन गुलाब येण्यासाठी आणि त्याच्या पाकळ्या कुंडीतच टाकल्या, ज्या की सुकून खताचं काम करतात. सकाळी लवकर किंवा संध्याकाळी झाडांना पाणी दिलेलं चांगलं असतं, ज्याने बाष्पीभवन कमी होतं आणि मुळे पाणी ते ॲब्झॉर्ब करू शकतात. पावसाळा असल्याने आम्ही एक किंवा दोन दिवसाआड पाणी घालतो. फार जास्त पाणी घातल्याने पण मुळं सडतात, त्यामुळे आम्ही एका दिवसाआड पाणी घालतो. हा बघा, आम्ही घरच्या घरी पुदिना लावला आहे, जो की आम्हाला डिटॉक्स वॉटर बनवण्यासाठी खूप उपयोगात येतो. त्यानंतर चहा बनवण्यासाठी गवती चहा पण आम्ही घरी लावलेला आहे. पाणी घालून मी नाश्ता करून घेतला, अंघोळ करून घेतली आणि जेवण बनवायला लागले. आज आमच्या जेवणात भोपळ्याची पातळ भाजी आहे, ज्याची रेसिपी मी या व्हिडिओच्या खाली देत आहे, नक्की बघा. त्यानंतर चपाती बनवायला घेतली. पीठ मी आधीच भिजत ठेवलं होतं, ज्याने चपात्या खूप मऊ आणि नरम होतात. चपात्या पण बनवून झाल्या होत्या. चपात्या बनल्यावर मी जेवण करायला घेतलं. जेवण पण झालं. मग म्हटलं पडलेली भांडी पण लगेच धुवून टाकावी आणि असं माझं काम दहापर्यंत संपलं होतं. तर मित्रांनो, अशी होती माझी साधीशी सकाळ. तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा आणि हो, अजून असेच व्लॉग पाहायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत.